जय महाराष्ट्र, मी मराठी माणूस Pradip. मी आता जे तुम्हाला कॅप्शनमध्ये पाहिलेत की मराठी माणसाने हे केलं तर मराठी माणूस पाच सहा वर्षामध्ये खरोखर करोडपती होऊ शकतो, तर हे खरं आहे, मी काही खोटं नाही सांगत आहे कुठलं असं चुकीच्या काही गोष्टीत, पण या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या शेवटला सांगतो. शेवटी प्रथमतः आपण एक गोष्ट बोलूया की मराठी माणूस नक्की मागं काय आपल्या जीवन जगण्यामध्ये किंवा आपल्या रूढी परंपरांमध्ये मराठी माणसाच्या काही अशा गोष्टी डोक्यामध्ये आहेत किंवा अशा गोष्टी आपल्या समाजामध्ये आहेत किंवा मराठी माणसामध्ये खास करून चालतात आणि त्याच्यामुळं कुठेतरी मराठी माणूस पैशाच्या ताकदीने, कुठेतरी मराठी माणूस उद्योगधंद्यांमध्ये किंवा मोठ्या मोठ्या मला असं वाटतं बिझनेस क्षेत्रामध्ये फार मागे आहे, फार मागे आहे. त्याची काही महत्त्वाची कारणं आहेत, त्या सगळ्या गोष्टींविषयी आपण बोलूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी माणूस आपण म्हणजे सगळेच आज जरी मुंबई पुण्यासारखी जरी शहरं असली तरी आपण सगळे ग्रामीण भागातून येतो. आता असं नाही आहे की बाबा बाहेरच्या राज्यातली माणसं काही ग्रामीण भागातून येत नाहीत, येतात, निश्चित येतात ते, पण खास करून मराठी माणूस हा अनेक काही परंपरांमध्ये अनेक चुकीच्या गोष्टींमध्ये अडकलेला दिसतो. म्हणजे साधं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं ना तर एक एक साधं उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे अनेकांना हे माहिती देखील असेल. आपल्या गावातून एखादा जर तरुण गावामध्ये शिकलाय, दहावी बारावी काहीतरी केले आणि नोकरीला जेव्हा तो मुंबईला येण्याचं स्वप्न पाहतो त्यावेळेला त्याच्या घरचे त्याला काय सांगतात, म्हणजे ही आपली विचारसरणी बघा कशी आहे की त्यावेळेला त्याचे घरचे सांगतात की बाबा कुठेतरी दहा पंधरा हजाराची नोकरी कर, आपला काही कर, नोकरी असू दे, नोकरी असेल तर सगळं होईल, तर लग्न होईल, तर सगळ्या गोष्टी होतील. या सगळ्या नोकरीच्या नोकर बनण्याच्या या सगळ्या प्रवृत्त्या आपल्या मराठी माणसांमध्ये कुणी ना कुणीतरी पेरलेत, खास करून आपल्याच लोकांनी पेरलेत. त्याचं कारण म्हणजे आपला सगळा ग्रामीण भाग किंवा आपण सगळी लोकं त्यावेळेला आपले अनेक अडाणी लोकं किंवा अशिक्षित लोकं, त्यामुळे बाहेर जगामध्ये काय चाललंय, बाहेरच्या गोष्टींमध्ये काय, मराठी माणूस या सगळ्या गोष्टीमध्ये फार कमी पडतो. मराठी माणसाला राजकारणाचं फार वेड आहे, म्हणजे कुठेही वाहत जायचं आपल्या तरुणांना आपल्या नेत्यांच्या मागे आणि आपल्या आयुष्याची माती करून घ्यायची, असली या सगळ्या गोष्टी मराठी माणसांच्या मला असं वाटतं पायावरती जास्त असतात. पण त्याच तिकडे गुजराती मारवाड्यांचं घ्या, त्यांच्या घरामधून जेव्हा मुलगा निघतो किंवा एखाद्या गुजरात्याचा मुलगा असेल तर त्याला शिकवलं मात्र जातं, पण हे सांगितलं जातं की मी जो धंदा करतोय, मी जो व्यवसाय टाकलाय तोच तुला पुढे चालवायचा आहे, ते तुझं नोकरी बिकरी तसलं आपल्याकडे नसतं, आपलं फक्त काम काय धंदा करणं. तेच मारवाड्यांना सांगितलं जातं. तुम्ही आज आजही अनेक जण अनेक शहरांमध्ये बघाल तर भंगारवाल्यांची दुकानं ही मारवाड्यांची आहेत, तुम्ही त्या स्वीटवाल्यांची दुकानं जी बेकरी वगैरे पाहता त्या मारवाड्यांची आहेत. त्यांच्याकडं मला असं वैयक्तिक वाटतं की ती जी लोकं आहेत ती फक्त याच गोष्टींसाठी तयार झालेली आहेत, म्हणजे नोकरी नकोच आणि नोकर हा नेहमी मागेच राहणार, तो समाज नेहमी मागे जाणार ज्या समाजामध्ये नोकर तयार होतात. त्याच्यामुळे ही असली घाणेरडी मानसिकता आपल्या मराठी माणसांमध्ये. आता हल्ली हल्ली आपण थोडंसं पुढे जायला लागलोय, आपल्या लोकांमध्ये जनजागृती व्हायला लागले, मराठी माणूस उद्योगधंद्यामध्ये उतरू लागलाय, मराठी माणूस काहीतरी व्यवसाय करू लागलाय, काहीतरी तो नवीन संकल्पना करू लागलाय. पण या सगळ्या गोष्टी करत असताना मराठी माणूस काहीतरी चुका करतोय, मोठ्या चुका करतोय हे मात्र नक्की. आता सगळ्यात पहिली चूक मराठी माणूस काय करत असेल तर बाहेरच्या येणाऱ्या लोकांना येऊ द्या, नोकरी करू द्या, हरकत नाही, पण बाहेरच्या येणाऱ्या अनेक लोकांना मराठी माणूस स्वतःची जमीन विकतोय. आता ही गोष्ट तुम्हाला तुम्ही म्हणाल की काय नक्की चाललंय याचं, पण एक लक्षात घ्या, तुम्ही जमीन विकताय, तुम्ही जमीन विकताय याचा अर्थ तुमचं अस्तित्व अचानकपणे पैशाच्या मोबदल्यात तुमचं अस्तित्व तुम्ही दुसऱ्याच्या हातामध्ये देताय. ही सगळ्यात धक्कादायक गोष्ट मी जेव्हा या सगळ्या मी जेव्हा अभ्यास करतो या सगळ्या गोष्टींवरती, महाराष्ट्राच्या संपूर्ण समस्यांवरती, तेव्हा मला ही गोष्ट जाणवली. अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे. मी मगाशी तुम्हाला नोकऱ्यांची सांगितली की नोकऱ्यांची मानसिकता ही देखील फार गंभीर बाब आहे, फार घाणेरडी बाब आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण्यांची, राजकारण्यांच्या मागे जे तरुण फिरतायत त्यांच्या मागे जे घाणेरडे विचार पेरले जात आहेत तिथं पण आपला मराठी माणूस मागे आहे. इकडे जमिनी विकतोय इथं देखील आपला मराठी माणूस मागे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्थानिक लोकांना नोकऱ्या न देणं आणि बाहेरच्यांना पहिला, मला असं वाटतंय एखादा भैया युपी बिहारवरून आला तर दहा पंधरा हजारात तो काम करतो, त्याला पगाराची हे नसते, त्याला फक्त काम करायचं असतं. आपल्या मुलांची थोडी डिमांड असते, कारण आपण इथले स्थानिक आहोत. बाबा मला वीस हजार देतो का? तो म्हणतो नाही, बाहेरनं भैया आलाय तो माझा पंधरा हजार काम करतोय ना, तुला कशाला मी वीस हजार देऊ? कुठेतरी इथं देखील मराठी माणसाला ठोकरलं जाते. आता तुम्ही व्यवसायात उतरताय, आता तुम्ही काहीतरी नवीन करू पाहताय, चांगली गोष्ट आहे. पण आता तुम्हाला सांगतो मी पुढं काय काय आपल्याला करायचं आहे आणि मराठी माणसांनी काय काय करावं जेणेकरून तुम्ही खरोखर चांगला पैसा निर्माण करू शकता आणि तुम्ही तो पैसा वाढवू शकता आणि ती तुमची खरी ताकद तुम्ही आजमावू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी माणूस हा, म्हणजे पहिलीच तुम्हाला गोष्ट सांगतो की स्वतःच्या जमिनी स्वतःच्याच मराठी माणसांना विका. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जेव्हा तुमच्याच समाजातल्या एखाद्याला मोठं करत असता, आपसूक तोच पैसा कधी ना कधीतरी तुमच्याकडे परत येत असतो. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. कधी ना कधीतरी ती गोष्ट तुमच्याकडेच रिटर्न फिरून येत असते. ही एक पहिली गोष्ट झाली. दुसरी म्हणजे मराठी माणसाचं शेअर मार्केटमध्ये आत्ता हळूहळू आपण सगळे उतरायला लागलोय, पण शेअर मार्केटमध्ये मराठी माणूस थोडासा मागेच राहताना आपल्याला दिसतो. आत्ता आता तरुण सगळी पिढी त्याच्याकडे वळायला लागले. आत्ता काही लोक म्हणजे पूर्वी होती पण त्याचा आकडा फार कमी होता. जेवढे हे बाहेरचे गुजराती किंवा ही सगळी लोकं होती तेवढा मराठी माणूस नव्हता. पण आज तो शेअर मार्केटमध्ये उतरू लागलाय. पण या सगळ्या गोष्टी करत असताना तो शेअर मार्केट शिकण्यामध्ये कुठेतरी कमी पडतोय. म्हणजे साधं उदाहरण घ्या, तुम्हाला तुमच्याकडे समजा दहा लाख रुपये आज असतील, दहा लाख रुपये तुम्हाला शेअर मार्केटमध्ये टाकायचे असतील तर नरेंद्र मोदींचा जर आपण काळ पाहिला तर कित्येक शेअर लॉकडाऊनच्या काळामध्ये कवडी मोलाच्या भावाने इतकं मार्केट खाली गेलं होतं, त्या कवडी मोलाच्या भावाने मिळत होते. आज ते शेअर किंवा त्या सगळ्या गोष्टी आज पाचशे हजार टक्क्यांनी त्यांनी रिटर्न दिलाय. या वेळेला म्हणजे त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये मराठी माणसांनी जो पैसा आपण सगळ्या गावांना पार्ट्या बिर्ट्या या सगळ्या गोष्टी करण्यात घालवला, त्यावेळेला ह्या गुजरात्या मारवाड्यांनी त्या मार्केटमध्ये पैसा टाकला, करोडो रुपये टाकले, सगळं दाव लावला याच्यावरती, कारण त्यांना माहिती होतं हे पुन्हा इथून कधीतरी वर जाईल आणि त्यातून त्यांनी लाखो करोडो रुपये कमवून घेतले. ही वस्तुस्थिती आहे. आज ज्या प्रकारे मोदी सरकार काम करते, मग ते सोलार एनर्जीवर असेल, ईव्ही क्षेत्रावरती असेल, रेल्वे क्षेत्रावरती असेल, इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रावरती असेल, इथं मराठी माणसांना पैसे लावा. येणाऱ्या काळामध्ये पाच ते दहा वर्षामध्ये आपला देश हा विकसित राष्ट्र होणार आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. फार वेगानं झपाट्यानं भारताचा विकास होतोय. या गोष्टींमध्ये मराठी माणसांना तुम्ही पैसे लावा, या गोष्टींकडे वळा, तरुणांनो तुम्ही या गोष्टीकडे जा. म्हणजे आपल्या मानसिकता काय आपल्या मराठी माणसाची, मी अनेकदा पाहिलंय. मी जेव्हा अनेक अभ्यास जेव्हा मी केला तेव्हा बँकांमध्ये जाऊन एफ डी करण्याची आपल्या लोकांना फार आहे. म्हणजे भले पाच सहा टक्के रिटर्न मिळते पण बाबा तो माझा शाश्वत आहे. आपला माणूस रिस्क घ्यायला खूप म्हणजे घाबरतो. त्याला असं वाटतं की शेअर मार्केट म्हणजे सट्टा आहे, ते आपलं काम नाही, ते ते गुजरात्या मारवाड्यांनीच करावं, आपल्या पोरांचं थोडी काम आहे. असल्या काही मानसिकतेची आपली लोक आहेत. त्याच्यामुळं मराठी माणसांनो या एफ डी बिफ डीचं हे जे पैसे देताना बँकांना, त्या बँका त्याच एफ डीचे पैसे त्या मार्केटमध्येच गुंतवत असतात. त्याच्यामुळं चांगलं नॉलेज घ्या, शेअर मार्केट शिका, चांगल्या कंपन्या हे करा, सरकार कशावरती काम करतंय, काय सेक्टर कुठला ग्रो होणार आहे, कुठल्या सेक्टर मोठा होणार आहे, याच्यावरती थोडंसं अभ्यास करा. आणि माझं वैयक्तिक मत या चार पाच गोष्टींवरती डोळे झाकून पैसे लावा, चांगल्या कंपन्यांमध्ये पैसे लावा. तुम्हाला निश्चित पाच ते दहा वर्षामध्ये उत्तम प्रकारचा तुम्ही पैसा कमवू शकता, मिळवू शकता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण ज्या शेअर मार्केटला हलक्यात घेतो तिथून अनेक जण करोडो रुपये कमवतात, हे मात्र एक त्याच्या मागचं खरंच सत्य आहे. आणि आपण कुठेतरी मागे पडतो या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे अभ्यास करून या सगळ्या गोष्टींमध्ये उतरा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला करोडपती मराठी माणसांना व्हायचं आहे तर आपापल्या लोकांना पहिली मदत करायला शिका. आपल्या लोकांना एखादा व्यवसाय टाकला असेल तर जा त्याच्या टपरीवरती चाय प्या, त्याच्या हॉटेलमध्ये काहीतरी खा, त्याच्या एखाद्या व्यवसायातून काहीतरी वस्तू विकत घ्या. आपल्या माणसांना मोठं करा. त्याशिवाय कारण आपण जेव्हा तो पैसा आपल्या माणसाला देतो ना, तो कधी ना कधीतरी फिरून आपल्याकडेच येत असतो, लक्षात घ्या. पण जेव्हा आपण बाहेर हा पैसा दिला जातो किंवा आपण देतो तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पुन्हा येत नाहीत, एवढं मात्र नक्की. म्हणजे तुम्ही आज कुठलेही मोठे बाजार घ्या, कुठल्याही बाजारपेठा घ्या, आज मुंबई मुंबई सारखी शहर घ्या, इथं या गुजराती मारवाड्यांनी कित्येक वर्षापासून हे सगळे व्यवसाय आबाधित करून ठेवलेत. त्याच्यामुळे जिकडे जाईल तिकडे तेच आपल्याला दिसतात. गुजराती, मारवाडी, हे बाहेरचे युपी बिहारवाले, हे मुसलमान लोक हे नेहमी धंद्यामध्येच असतात. तुम्ही कधीतरी मुंबईच्या दक्षिण भागामध्ये फिरा, की मस्जिद बंदर झालं, ती लोहार चाळ झाली, तो गिरगावचा सरगा, या गोष्टी तुम्ही तिथं पहा. मुंबईचा देशाचा पैशाचे अनेक उलाढाल त्या सगळ्या क्षेत्रामध्ये होते. तिथं किती लोक मराठी आपली आहेत. आज पुण्यामध्ये थोडीफार मराठी लोक आहेत आपली, जे धंद्यामध्ये उतरले अनेक ठिकाणी आहेत, पण आपला आकडा फार कमी आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. एवढंच तुम्हाला मला सांगायचं होतं. करोडपती व्हायचं म्हणजे काय, अशी काय कुठली स्कीम नाहीये, पण या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित स्ट्रॅटेजिकली अभ्यास करा. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला चांगला परतावा देऊ शकतील. आणि या सगळ्या गोष्टी कटाक्षानं मराठी माणसानं एक वैयक्तिक मा करायचं की मी जात मराठी माणसाची पाहणार नाही, मी एक मराठी म्हणून त्याला मदत करेन, एक मराठी म्हणून आम्ही सगळे एकमेकांना मदत करू. अशा गोष्टीतूनच मराठी माणूस मोठा होईल आणि देशामध्ये कुठेतरी मराठी माणसाची ताटमान राहू शकते, तो चांगला फायनान्शियली स्ट्रॉंग होऊ शकतो. आपली सगळे तरुण येणाऱ्या काळामध्ये स्ट्रॉंग होऊ शकतात पैशाकडून सगळ्या बाबतीने आणि देशामध्ये काहीतरी नवीन करण्याची उमेद ठेवू शकतात. हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल मला आवर्जून कळवा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास धन्यवाद.